नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांसाठी ही एक खूप मोठी वाईट बातमी असू शकते. बघा, एक जून दोन हजार पंचवीसपासून या शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे, ज्या वेगवेगळ्या ज्या योजना असतात या एक जून दोन हजार पंचवीसपासून त्यांच्यासाठी बंद होणार आहेत. आता नेमक्या कोणत्या योजना बंद होणार आहेत आणि का बंद होणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून शेतकरी बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना, विविध योजना राबवल्या जात असतात. तर बघा, या योजना ज्या राबवल्या जात असतात त्यामध्ये आता काही पीक विमा योजना असतील किंवा मग नमो शेतकरी वे योजना असतील आणि इतरही शेतीसंबंधी जी योजना असतील, या सर्व योजना त्यांच्यासाठी राबवण्यात येत असतात. आणि अजूनही नवीन नवीन जे योजना येत असतील, नवीन नवीन जे ठराव पास होत असतात, त्या योजनासुद्धा शेतकऱ्यांसाठी लागू होत असतात. आता ह्या योजना सुरू असल्या त्या योजना आणि जे नवीन येणाऱ्या योजना आहेत, या दोन्ही प्रकारच्या ज्या योजना यांच्यासाठी आपल्याजवळ Farmer I D card असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की खूप दिवसांपासून शेतकरी ओळखपत्र हे काढण्यात येत आहे आणि अजूनही त्यासाठी ऑनलाईन अप्लाय सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी हे जे कार्ड आहे एक बंधनकारक कार्ड करण्यात आलेलं आहे. सरकारनं त्यासाठी आव्हानसुद्धा केलेलं आहे आणि त्यामध्ये हे सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की Farmer I D card हे काढल्यानंतरच तुम्हाला विविध योजनांचा लाभ आहे तो मिळणार आहे. आता बघा, सरकारनं त्यासाठीची डेडलाईन दिलेली होती एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत. तर एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी आपलं जे Farmer I D card आहे ते काढायचं होतं आणि त्यानंतर जर तुम्ही I D card काढलं नसेल तर मग तुम्हाला या योजनांचा लाभ मिळणार नाही आहे. शेतीसंबंधीचे जेवढे काही योजना असतील सरकारच्या, त्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. ज्यामध्ये की जसं नमो शेतकरी सन्मान निधी झालं, त्याचबरोबर शेतकरी सन्मान निधी झालं, तर अशा प्रकारचे जे योजना आहेत शेतीसंबंधीच्या, या योजनांचा लाभ तुम्हाला आता यापुढं मिळणार नाही आहे, कारण की एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत याची लास्ट डेट होती. तर बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत हे कार्ड काढलेलं नाही आहे त्यांना आता या सर्व योजनांचा लाभ मिळणार नाही आहे, कारण की या योजनांचा लाभ घेण्यासाठी जे Farmer I D card आहे त्याचा जो क्रमांक असतो तो क्रमांक अतिमहत्त्वाचा आणि गरजेचा असतो आणि त्या क्रमांकानुसारच तुम्हाला या विविध योजनांचा लाभ मिळणार आहे. आता बघा, ज्यांनी ज्यांनी हे कार्ड काढलेलं नाही आहे त्यांना आता थोडं वाट बघावं लागणार आहे, कारण की शासन निर्णय सरकारला काढावाच लागणार आहे, कारण की खूप सारे जे शेतकरी आहेत अजूनही Farmer I D card त्यांनी काढलेलं नाही आहे आणि अशातच शेतकऱ्यांसाठी आता तारीख आणखीन पुढे वाढवून द्यावी लागणार आहे, कारण की एवढ्या मोठ्या शेतकऱ्यांना असंच सोडून देता येणार नाही आहे. परंतु अजूनही शासन निर्णय आलेला नाही आहे. लवकरच असा शासन निर्णय जर आला तर तुम्हाला मी लगेच व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे, परंतु आता सध्या तरी तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. ज्यांच्याकडे Farmer I D card आहे त्यांना तर सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे, परंतु ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना आता यानंतर कुठल्याही या शेतीविषयक जे योजना आहेत त्यांचा लाभ मिळणार नाही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.